काय बनवणार आहे आज जेवायला?
आज ना अंडा राईस बनवणार आहे, कारण का सकाळची ही पनीरची भाजी आहे एवढी आणि चपात्या पण आहेत दोन तीन.
हं. बर.
तर आतासाठी थोडासा अंडा राईस बनवते.
हं.
तर त्याच्यासाठी ना मी असा हा कढईमध्येच भात शिजवून घेतलेला आहे.
हं.
तर आता हा भात आहे ना मी काढून घेते एका साईडला आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला अंडा राईस बनवून घ्यायचा आहे. तर आता हा भात छान असा कढईमध्ये लगेच हा मोठावाला तांदूळ असतो ना, तर तो लगेच शिजतो एक पंधरा एक मिनिटात वगैरे. तर शिजवून तो साईडला काढून घेतल्यानंतर अंडा राईस बनवण्यासाठी आता मी तयारी केलेली आहे. तर कांदा कापून घेतले दोन, टोमॅटो घेतला आहे आणि अंडे उकडून घेतले चार. तर आता हे आपल्याला कट करायचे आहेत अंडे आणि त्याच्याबरोबर नाही ते घरामध्ये असतात त्यातले काही मसाले मी घेतलेले आहेत. धने पावडर आहे, पावभाजी मसाला आहे आणि हा गरम मसाला आहे. तर आता आपण इथे मी जरा ही कढई स्वच्छ करून घेते. गरम करून तेल टाकून घेतलेले, त्याच्यामध्ये टाकते जिरं. जिरं थोडंसं भरपूर असं टाकायचं आणि त्याच्यानंतर कांदा थोडासा परतून घ्यायचा, अगदी जास्त पण लाल करायचा नाहीये. थोडासा परतला की मग त्याच्यामध्ये टोमॅटो आणि टोमॅटो मात्र आता चांगला होऊन द्यायचा मऊ असा. आणि आपण ह्याच्यामध्ये ना थोडंसं कांदा टोमॅटो याच्यापुरतंच मीठ टाकायचंय. तर ना आता इथे आपला कांदा पण चांगला मऊ झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण घालूयात मसाले. तर त्याच्यामध्ये अगोदर घालूया हळद, त्याच्या हा आहे पावभाजी मसाला, तर तो एक चमचा घालणार आहे.
मला अंडा पाहिजे.
आणि हा गरम मसाला तर हा थोडासा घालायचा, जास्त घातला तर जास्त असा झणका मारू शकतो म्हणूनसाठी. आणि एक चमचा घालायचे धनिया पावडर
पाहिजे.
आणि आपल्या चवीप्रमाणे लाल तिखट घालायचे.
तर आपल्या घरात असणारेच बेसिक असे मसाले मी ह्याच्यामध्ये घातलेत. आणि आता आपल्याला हे जे आहेत ते अंडे असे तुकडे करून घेतलेले आहेत उकडून, तर ते टाकते. आणि हे हा मसाला आणि अंडे यांना पुरण इतकंसं मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, कारण भात शिजवताना त्याच्यामध्ये मीठ टाकलेलंच होतं. आणि आता आपण त्याला जास्त हलवत बसायचं नाही, नाहीतर हे अंडे सगळे तुटून जातील. आणि आता हा शिजवून घेतलेला भात टाकते आणि हे छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. इतकं पुढं कुठं बघतो, लक्ष लांब न की
बंद करू का? बंद करू का?
हे
बंद करू?
जरा काळजी घ्यायची की.
समोर.
आणि अशा पद्धतीचा आपला हा अंडा राईस तयार आहे. तर आता हे सगळे खाऊन सांगतील मला कसं झालंय ते. काय देऊ ना खायला? खाल्ला का नाही?
नाही खाल्लं.
काय चालतं बोलतो.
काय खाते परी?
मी ना अंडा
अंडा राईस कसला झालाय?
अंडा राईस.
छान झालाय.
असं म्हण, अरे असं म्हण, असं म्हण, असं असं बोल.
तिखट आहे? तिखट आहे का? तिखट नाही? अरे वा वा वा, स्ट्रॉंग झाली परी, तिखट खायला लागली.
छान आहे. छान.
कसा लागतोय?
छान लागते.
म्हणजे कशासारखी टेस्ट लागते?
राईस सारखी, कारण की राईस आहे.
ज्या माणसाला विचार त्याला विचारत नाही, त्याला विचारत विचार की.
कसं झालाय?
पुण्यातली सुरवेज बिर्याणी, फर्ग्युसन कॉलेज रोडची सुरवेज बिर्याणी, सुरवेज मटन तशी तशी टेस्ट आहे. बेस्ट आपल्या आवड.
तुम्हीच खाल्ला असेल ना, आम्हाला तर नाही कधी चारलेला, त्यामुळे आम्हाला काय.
तसा विषय नाही का? तू पण खा की ना, तू पण खा ना, तुला कळेल सुरवेजचं कसं असतं.
माझा आज उपवास आहे का, म्हणून मी नाही खाणार आहे. कशी जबरदस्ती यायची बघा.
तो संपवत.
मस्त झाले बघा अंडा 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 मसाला किंवा अंडा बिर्याणी. आणि खरं तर ना तुला मी आल्याला सांगितलं होतं अंडा राईस बनव, तो अंडा बिर्याणी बनव.
मांडी घाल, मांडी घाल.
अंडा राईसच येतो. बघा आता परी आमची कशी पटपट फिनिश करते, मांडी घालून बसते आणि एकदम अशी गुड गर्ल आहे परी आमची. हाताने खाते एकदम पटपट पट, तिला चारावं लागत नाही, काही नाही काही नाही.
दाखव दाखव. लो.
नीट बसते आणि मांडी घालून एका जागेवर बिलकुल.